सिडकोकालीन सफाई कामगारांना थकीत पगार मिळावा आणि बचत गट ठेकेदारांना काढून सक्षम एजन्सीकडे वर्ग करावे आणि पगार सुरळीत करावा या मागणीसाठी कामगार शक्ती संघटनेच्या वतीने महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सिडको महानगरपालिकेत विलीन झाल्यापासून येथील सफाई कामगार गेल्या अनेक वर्षांपासून बचत गटामार्फत कंत्राटी पद्धतीने चालवण्यात येतो, परंतु या सफाई कामगारांना वेळेवरती पगार दिला जात नसल्याचा आरोप कामगार शक्ती संघटना यांनी केला आहे. चार महिने पगार होत नसल्याने या कर्मचाऱ्यांना उदरनिर्वाहासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती उपासमारीची वेळ देखील येत आहे. या सिडकोकालीन सफाई कामगारांना वेळेवरती वेतन देण्यात यावे या आणि इतर मागण्यांसाठी सिडको कामगार आणि कामगार शक्ती संघटना यांच्या वतीने महानगरपालिकासमोर निदर्शने धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेऊन अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सर्व मागण्या मान्य करून कार्यवाहीचे आदेश दिले आहे. संबंधित आंदोलनाचे नेतृत्व महानगरपालिका अध्यक्ष उमेश महिरे आणि महानगरपालिका कार्याध्यक्ष महेंद्रभाऊ सोनवणे यांनी केले आहे. यावेळी महानगरपालिका उपाध्यक्ष रमेश शेंडगे, मनोज लोखंडे, संजय आसवर, सिडको उपाध्यक्ष जगन मोतीचूर, सचिव दीपक कांबळे, सल्लागार गोरख गागवे, अविनाश बनकर, कैलास कांबळे, रामकिसन गडवे, दिनेश वाघमारे, मच्छिंद्र खैरनार, रमेश गणराज, नारायण मिसाळ, गोरख कुलकर्णी, जनार्दन चव्हाण, इंदुबाई साळवे, शोभाबाई गायकवाड, मुक्ताबाई गणराज, कांताबाई गाडेकर, गिरजाबाई नाडे, शोभा नवगिरे, राजाबाई पवळे आदी कामगार कर्मचारी उपस्थित होते. आंदोलन यशस्वी करण्यासाठी सिडको अध्यक्ष श्याम सिरसाट यांनी प्रयत्न केले.
चार चार पाच पाच महिने या कामगारांना पगार करत नाही, वेळेवर यांना पगार देत नाही आणि पगार स्वरूपात यांना व्याजानं पैसे देतात. अशा प्रकारची पिळवणूक या कामगारांची होत असते. वेळोवेळी या कामगारांना वेळेवर पगार भेटत नाही. या मागणीसाठी आम्ही आज निदर्शने करत आहोत. आमच्या कामगार शक्ती संघटनेच्या वतीने आम्ही सन्माननीय आयुक्त श्री श्री श्रीकांत साहेब यांना आम्ही विनंती करतो की या महिला बचत गटांना तात्काळ हटवून या सफाई शिड या सिडकोकालीन सफाई कामगारांना मनपा सेवेत सामावून घ्यावं अथवा यांना सक्षम ठेकेदाराकडे वर्ग करण्यात यावं किंवा नवीन टेंडर प्रक्रिया करून नवीन ठेकेदार देण्यात यावा, अशी मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे. तरी आम्ही आमच्या संघटनेकडून विनंती करतो की साहेबांनी लक्षपूर्वक या सफाई कामगारांना न्याय मिळवून द्यावा, ही आम्ही संघटनेकडून विनंती केली.
आपलं नाव?
मी उमेश महिरे, मनपा अध्यक्ष, कामगार शक्ती संघटना.
माझं नाव इंदुबाई अण्णा साळवे आहे. आमचे पाच महिने झाले पगार नाही झाली. दिवाळीचं बोनस पण नाही आम्हाला अजून. आणि हे बचत गटवाले लोक आहे ना, तर आमच्या सारख्याला पगार देत नाही, पिणारा खाणाऱ्याला पगार याचा ना वीस रुपये टक्क्यानं पैसे देत, पंधरा पंधरा दिवसाचे देते, वीस रुपये टक्के द्यायला पैसे देत ना.
पंधरा पंधरा दिवसाचे देते.
आमच्या सारख्याला मागितले का आम्हाला देत नाही.
दुःख असो सुख असो आम्हाला
दुःख असो सुख असो देत नाही. आता माझ्या सुनाचा कार्यक्रम होता, मी बाहेर चार पाच दिवस गेले दर्जात पैसे मागितले तर पैसे दिले नाही.
देतच नाही.
वीस रुपये टक्के नसले तर घ्यायचे याच्याकडून पैसे, आणि मग नसले तर नाहीत, मग ते आमच्याकडे पैसे नाही.
हा घेते. ते बी त्याच्या मनावर असलं देतात, नाही तर देत नाही.
ते बी त्याच्या मनावर असलं तर देतात.
याला म्हणावं, त्याला म्हणावं, आम्ही याला बोलतो, त्याला बोलतो.
तुम तुम्हा तुमचा पगार मिळावा म्हणून तुम्ही कुणाकुणाकडं क प्रयत्न केलेत काय अर्ज?
आम्ही आता इथं दोन तीन बार इथं सा- ऑफिसला आलो होतो, होईन देते. मग उजू काय म्हणते आता, इथं पैसे नाही, जा पैसे झाले का मग देऊ पगार. दोन चार बारे आलो ना आम्ही इथं महानगरपालिकामध्ये. उजू टायमावर पी एफ एस I भरत नाही.
साऱ्याचे पगार होते, आमचेच कसे काय पगार होत नाहीये? आम्ही काय कष्ट करीत नाही का? साडेपाच पासून आम्हाला उभं राहणं लागत ड्युट्यावर. आम्ही आज पिसा देऊन येतोय. आज पेट्रोल राहत नाही गाडीला, तर आम्हाला लोटीच गाड्या आणणं लागत आहेत. इतका त्रास आहे आमच्यावाले. मग तीस पस्तीस चाळीस वर्ष वर आले मला ड्युटीला. एक्क्याण्णव ब्याण्णव पासून ड्युटीला आहे.
एक्याण्णव ब्याण्णव पासून सिडको, जसं सिडको कालीन झाला तेव्हापासून सगळे लोक कामाला आहे हे सिडकोचे.
हा ड्युटीला आहे.
जरी बचत गट टिकलं तर आम्हाला महिन्याला पेमेंट झालं पाहिजे.
काही मेलेत, काही थकून गेलेत, काही रिटर्न व्हायला आलेत आता.
आमचा एस I P F नवीन ठेकेदार जरी आला तर आमचं एस I P F कटलं पाहिजे, वाढ पगार आली पाहिजे.
आता आमचं एवढं एकच म्हणणं विनंती आहे, समान काम समान वेतन ठेवावं आहे ना. हे बचत गट हाकलून द्या, बचत गट हाकलून द्या, समान काम समान एकत येतं.
आम्हाला आता कोणीच नाही पाहिजे, ठेकेदार नाही पाहिजे ना बचत गट नाही पाहिजे आम्हाला काय.